नमस्कार. रिया घरात आल्यामुळे सत्यजित खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो रवीला बोलतो, तुला जर का हिच्याशिवाय जगता येत नसेल ना तर तू कायमचा मर, काहीही कर, पण या मुलीशी लग्न मी लावू देणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बस झाला, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अहो बोलताना जरा विचार करत जा, पण तुम्हाला मात्र विचार करण्याची पद्धतच नाही. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता खरंच असं वाटायला लागलंय की नाही, या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत. कुठे ना कुठेतरी या सर्व गोष्टींना थांबवा प्लीज. हे सर्व जर का थांबवलं तर बरं होईल, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच रिया सत्याचे पाय धरते आणि सत्याला बोलते, दादा मला कळतंय तू माझ्यावरती खूप रागवलेला आहेस, तुला माझा खूप राग येतोय, पण दादा प्लीज माझ्या मनाचा विचार कर ना. दादा मी मुद्दामून काहीच करत नाही. दादा तुला जसा तुझ्या वडिलांचा अपमान झाल्यानंतर राग यायचा तसाच मला यायचा, पण दादा याचा अर्थ मी वाईटच आहे असं नाही ना. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ उगाच माझे पाय वगैरे धरू नकोस आणि काही गरज नाही माझे पाय वगैरे धरायची, माझ्यापासून प्लीज लांब राहा. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला मीरा बोलते, अगं रिया तू कशाला त्यांच्या जवळ जातेस? खरं सांगू का, त्या माणसाच्या जवळ जाऊच नकोस, कारण रिया त्या माणसाला माणुसकीच नाही आहे. मुळात तो काय वागतोय काय नाही हे जर का त्याला कळलं असतं तर कदाचित त्याचं वागणंच बदललं असतं. मला खरं तर त्याच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्याला कसं समजवावं तेच कळत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर तुझीच साथ द्यायची आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो कळतंय मला, मला सगळं समजतंय, मी तुमच्या मनाविरुद्ध वागते, पण जिथे रवी भाऊजींचं सुख आहे तिथे आपण आडमुठेपणा करून काय मिळणार आहे तुम्हीच सांगा, कारण तुमचं वागणं माझ्या जिव्हारी लागतंय. अहो तुम्ही स्वतःच्या भावाचा विचार करत नाही आहात, तुम्ही काय वागताय हे तुम्हाला समजत नाही आहे. मला खरं तर तुमच्याशी कसं वागावं ते कळत नाही आहे, पण प्लीज जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, कळतंय ना तुम्हाला मी काय बोलते? तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तुला काय वाटतंय, खरोखर मला रव्याची काळजी नाही? मला नाही वाटत त्याच्या मनासारखं सगळं व्हावं. अगं पण त्याच्या मनासारखं आपण जर का सगळ्या गोष्टी केल्या ना तर काय होईल तुला माहिती आहे. अगं रोज नवनव्या संकटांना सामोरं जावं लागेल. अगं हिचा बाप आपल्याला शांतपणे जगू देणार नाही. रव्या, मला सुद्धा तुला असं रडताना बघून नाही आवडत. मला सुद्धा वाटतं की तुझं प्रेम तुला मिळवून द्यावं, या पोरीचा हात तुझ्या हातात द्यावा. पण शेवटी जे काही घडतं ते तू बघितलंसच ना. तेव्हा लगेच रिया बोलते, दादा मला सगळं कळतंय, दादा मला सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव दादा, कितीही काही झालं तरीसुद्धा तू ही गोष्ट लक्षात ठेवलीस तर बरं होईल. दादा प्लीज स्वतःच्या मनाला विचार. अरे माझं प्रेमच जर का या मुलीवरती असेल तर तू मला असं बाजूला करू शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो कशाला काळजी करताय तुम्ही, आपण सगळेजण आहोत ना, सगळं काही नीटच होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मीरा सत्यजितला असं बोलतात, सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे नको काळजी करूस. त्यावेळेला लगेच रिया सत्यजितचा हात हातात घेते आणि म्हणते, दादा प्लीज माझ्याकडून कधीच अशी वागणूक तुम्हाला मिळणार नाही की तुम्ही माझा रागराग कराल. माझा डॅड चुकत होतं हे मला माहितीच नव्हतं, नाहीतर मी त्याच्या बाजूने कधीच उभी राहिली नसती. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव दादा, डॅड जे काही चुकतोय ते मला आत्ता कळून चुकलंय. खरं सांगायचं तर डॅडचं वागणं खूपच चुकीचं आहे, पण मी त्याला खतपाणी नाही घालणार. मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्यजित बोलतो, ठीक आहे, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, मी काही तुला वाईट समजतो असं नाही, पण शेवटी मला माझ्या घरातल्यांची काळजी असणारच. माझे घरातले माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत आणि खरं सांगू का, मी त्यांच्या चेहऱ्यावरती दुःख नाही बघू शकत आणि माझ्या रव्याच्या चेहऱ्यावरती तर नाहीच नाही. पण प्लीज रिया, तू याचा गैरसमज करून घेऊ नकोस.
रिया, तुला जर का काही गोष्टी कळत असतील तर प्लीज समजून घे. मला मुद्दामहून कोणतीच गोष्ट करता येत नाही आणि तिचा दिखावा तर अजिबात करता येत नाही. उद्या समजा जर का तुझ्या बापाने येऊन इथे गोंधळ घातला तर मी त्याला सोडणार नाही, कारण माझ्यासाठी माझं घर इम्पॉर्टंट आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा, तेव्हा हे घर, हे कुटुंब माझं असणार आहे आणि मी या कुटुंबासाठी काहीही करू शकते, तू नको काळजी करूस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ठीक आहे, तू जर का असंच म्हणत असशील तर माझी काहीच मर्जी नाही. धूमकेतू, रिया आणि रव्याच्या लग्नाची तयारी करा. आपल्याला रिया आणि रव्याचं लग्न लावायचं आहे, तेही त्या माणसाच्या नकळत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या अरे असं करायची गरज नाही, आपण जाऊन त्यांच्याशी बोलूया ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप तुला काय वाटलं, त्याच्याशी बोलून काही उपयोग होणार आहे का? अरे जरा विचार कर, त्याने जर का विचार केला असता तर कदाचित तो असं वागलाच नसता. प्लीज विचार करून बोल. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, बाबा अहो खरोखर सत्यादादा जे काही बोलतोय तेच खरं आहे. माझा बाप कधीच तयार होणार नाही आणि डॅडशी तर बोलण्यात अर्थच नाही. प्लीज प्लीज मला पळून जाऊनच लग्न करायचं आहे, मी पळून जाऊन लग्न करायला तयार आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं कसं काय, पण मी माझ्या पोराचा हात तुझ्या हातात देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पुरे करा सासूबाई, अहो किती दिवस आणि किती दिवस या गोष्टी ताणणार आहात? खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास होत नाही का तुम्हाला? इथे स्वतःच्या मुलाचा विचार करा. हे सर्व जे काही आम्ही करतोय ना ते फक्त आणि फक्त रवी भाऊजींसाठी. तेव्हा लगेच रवी बोलतो, तिला कुठे कळणार आहे माझा आनंद, तिच्यासाठी तर फक्त तिचा बबड्या महत्त्वाचा आहे. तिच्या बबड्याशिवाय तिला दुसरी गोष्टच दिसत नाही आणि याचा मला जास्त त्रास होतो. आता तर मला या बाईशी बोलायची गरजच वाटत नाही. मुळात ही बाई कसं वागते हेच तिला समजत नाही आहे आणि या बाईला मात्र मला तिची योग्य ती लायकी दाखवायचीच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त करा. काहीही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करू शकत नाही.
आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट केल्याच पाहिजेत. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, सगळी तयारी मी करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रिया आणि रवीचं लग्न एकदम सहजपणे लागेल का, की खरोखर विक्रांत तिथे काही ना काहीतरी प्रॉब्लेम खडा करेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.